ललना ही कनकांगी कोण ललना, ही कनकांगी कोण ललना, सौंदर्याचे हे आवाहन, सौंदर्याचे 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 हे आवाहन, राशी प्रेरणा. ही कनकांगी कोण ललना, ही कनकांगी कोण ललना, ही कनकांगी कोण ललना.
कसलं
आपल्या पूज्य आणि पवित्र चरणी आपली लाडकी शिष्या विश्पला शतशः प्रणिपात करते.
कुठला कंटाळा कुठला कंटाळा
आयुष्यमान भव. वा विश्पला, सदोदित तुझ्या जीविताचा उत्कर्ष हो अशी माझ्या शिवशंकराच्या चरणी प्रार्थना आहे. लक्षात.
गुरुदेव, आपला अशा प्रकारचा आशीर्वाद मला भेटला ना की मन कसं भरून येतंय माझं.
काल शहारला गेलो ना,
अंगाच्या ठिकाणी अशी अशी ऊर्जा निर्माण होते ना की असं वाटतं की आपल्या आशीर्वादानं हे सारं जग मी एका क्षणात जिंकू शकते.
काल शहारला गेलोस ना, शनिवारी गेलो आपण जेवायला तेव्हा. बोलत नको आपण त्या दिवशी शनिवारी
गुरुदेव, मी एका क्षणात जिंकू शकते.
गेलो शहारला.
शाबास. बाळ विश्पला, काय पाहिलं आम्ही? ज्या प्रसन्न मुद्रेनं आमच्याकडे आलीस, त्या लीनतेनं चरणाशी लागलीस, आशीर्वचनाचे शब्द ऐकून मन समाधानी होत आहे, पण दुसऱ्या बाजूला पाहिलं असेल तर त्याच तुझ्या आनंदावर विरजण पडावा. सांग सांग, काय घडलंय तुझ्या बाबतीत?
लाईट कमी जास्त कधी काय समजत नाही मला लाईट कधी जास्त हेच ठेवायची ना लाईट.
अशी निराश मनाने आता मुग्ध होऊन या वसुंधरेकडे काय पाहतायस?
आज या आश्रमात येऊन मला बारा वर्ष पूर्ण झाली हो. तुमच्या जवळ मी बारा वर्ष राहिले.
मग खऱ्या अर्थानं त्या बारा वर्षाच्या कालावधीची पूर्तता झाल्यानंतर बारा वर्षाच्या आई बापाचा विरह सहन केलास, ज्या स्वतःच्या जनतेचा विरह सहन केलास, आप्त सख्यांचा विरह सहन केलास, आज त्यांची भेट होणार ही आनंदाची गोष्ट.
नाही तुला फोटो
मग तो आनंद स्वतःच्या मनाशी न घेता का कसला विचार करताय?
फोटो पण सांगू शकत नाही मी, तसं सांगितलं.
मनाच्या ठिकाणी विचार फक्त एकाच गोष्टीचा होतोय हो.
फोटो कसं सांगितलं
बारा वर्षांना आज मी माझ्या माझ्या राज्यात प्रस्थान करणार.
अजून काय म्हणालीस ना?
हो हो,
प्रत्येक शिष्याला हा हा एक आनंदाचा दिवस असतो, कारण बारा वर्ष आपल्या माता पित्यापासून, आपल्या आपल्या साऱ्या माय मावळ्यांपासून, ते शिष्य असो वा तो शिष्य असो, दूर राहतोय हो.
हॅलो हॅलो, अजून काय म्हणालीस ना? ते तुला माहित आहे मित्र.
तर माझ्या मनाच्या ठिकाणी एक आनंद सुद्धा आहे,
मग विचार कसला, दुःख कसलं सांग.
मित्र कसला
पण या आनंदाबरोबर गुरुदेव मला मला एक भयानक दुःख सुद्धा टोचतंय हो.
सांगितलं
खप सोड विश्पला, निसंकोच मनानं.
अरे
सांग.
आता दुःखाची आठवण झाली म्हणून
बाळ विश्पले,
ऐकायचं
म्हणून डोळ्यातून पाणी आलं.
मी तुझा गुरु आहे आणि गुरु पंचपित्यातील एक पिता, अर्थात या बापाजवळ मन मोकळं करताना घाबरू नकोस.
ऐकायचं आहे त्याला ऐकायचं आहे का तुला?
सांग, काय घडलंय, कसला विचार?
माझ्या या पित्याला सोडून जाण्याचं दुःख गुरुदेव, माझ्या या माय बापाला सोडून जाण्याचं दुःख होतंय मला.
<laughs> ओम नमः शिवाय, शिवकांत शंभो. बाळ विश्पला, अगं हे आम्ही कधीच जाणीलं होतं. आम्ही आम्ही या विश्वात तुमचं गुरुत्व स्वीकारलंय.
माहिती आहे ना कशाला
मग शिष्याच्या मनातलं गुरुला जर का जाणता आलं नसेल तर गुरु म्हणून सांगण्याचा अधिकार कोण देतोय आम्हाला?
तुला
हा, अगं तू माझी पहिली शिष्या नव्हेस.
त्याका जाऊन फगडा झालाय मराठीवाला.
याच्या आधी तुमच्यासारख्या काही शांत भक्तांनी ज्ञानाचे धडे घेतले.
तुला नाही हसलं ग, तुला माहिती आहे ना असं त्याला हसलं.
बारा वर्षानंतर त्यांना देखील जावं लागलं. मग बाळ विश्पले, हा दिवस प्रत्येकाच्या नशिबी बसतो.
होय गुरुदेव,
दैवयोग हा नियतीचा वज्रलेप आहे आणि नियतीचा वज्रलेप कुणालाही पुसता येत नाही. का अजून काही तर नाही ना?
गुरुदेव, या नियमाला मी तर कधी पुसून टाकू शकत नाही.
हॅलो, एक दिवस
पण बारा वर्ष माता पित्यांच्या सहवासातून दूर राहिले, पण त्यांचं प्रेम कधी मिळालं नाही असं क्षणभर सुद्धा कधी वाटू दिलं नाही हो तुम्ही.
दुसरं
म्हणूनच गुरु तुमची ओढ लागली हो, तुमच्या या पवित्र चरणाची ओढ लागली.
आणि झालं ते आणि करायची करायचं आहे पण करायचं
हे पवित्र चरण
विश्पला, विचाराचा मनी आणू नकोस. गुरु म्हणून तुला ज्ञानाचे धडे दिले.
झाला.
तुझा सांभाळ करीत असताना तुझा बाप बनलो, तुझी आई बनलो, याला कारण गुरुचं कर्तव्य तेच आहे. आई वडील आपल्या मुलांना गुरुच्या स्वाधीन का करतात? तर ककार म्हणजे अंधकार, रकार म्हणजे प्रकाशमान. अंधारातून प्रकाशाकडे नेणं, तिमिरातून तेजाकडे नेणं हे गुरुचं कार्य आहे.
स्वतःहून दाखवणार कोण येतं? स्वतःहून दाखवणार कोण येतं?
आणि ते संस्कार आई बाप म्हणून आम्ही तुझ्यावर केले, त्याची फक्त जोपासना कर. मनात कुठले विचार याच्या पुढे आणू नकोस.
चुकला क्षणभर मायेच्या बंधनात.
नाही. आणखी काय आहे
गुरुदेव, एकच इच्छा, आज तुम्ही माझे गुरु बनून
सांग.
नवीन घातलं तर नवीन देखील घातलं.
तुम्ही मला शिक्षा दिली, पण प्रत्येक शिष्य ज्यावेळी आपल्या गुरुकडे जातो ना त्यावेळी तो गुरु ऋणातून कधी मुक्त होतो तर गुरु दक्षिणा ज्यावेळी देतो ना त्याच वेळी.
हा
मग सांगा गुरुदेव,
एकच पुस्तक फक्त एकच आहे ना?
हा,
काय गुरुदक्षिणा देऊ हो होती मला?
तू देणार आणि आम्ही ती घ्यावी.
मी देणार. होय
घेईन, पण केव्हा? पहिल्यांदा तुझी परीक्षा. होय विश्वला, या आश्रमाच्या ठाई मी दिलेले ज्ञानाचे धडे, वेद विद्येचं ज्ञान आम्ही अनुभवलं, पण या क्षणाला आम्हाला अनुभवायचंय ते शस्त्रविद्येचं ज्ञान.
इंग्लिशला पण रेंगायला फक्त नाही का?
आणि हे शस्त्रविद्येचं ज्ञान तू कितपत अनुभवलंयस याची जोपर्यंत जाणीव होत नाही तोपर्यंत गुरुदक्षिणा आम्ही घेणार नाही.
रेंगायला रेंगायला इंग्लिशला पण
मग गुरुदेव, जशी आपली आज्ञा.
होय ना?
होय.
ये.
घे शस्त्र घे. लक्षात ठेव, मी तुझ्या समोर तुझा गुरु नाही, तुझ्या समोर तुझा वैरी आहे समज. आणि ज्याप्रमाणे स्वतःच्या वैराचा परिप्राप्त करशील त्याप्रमाणे त्या गुरुला सामोरं जावं लागेल. जा गुरुदेव.
तुझ्यासाठी सर नाही,
हा संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकले तिथ मी तिथ दाविली तू वाट.
तुझ्यासाठी सर नाही.
संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकले तिथ मी तिथ दाविली तू वाट.
तुला सांगितलं होतं तू तिथे विनाकारण त्याला फिरत असा. मला वाटलं तू याला हेस करतोय, ब्राह्मणीला.
तुझ्यामुळे उमगले मीच मला थेट, तुझ्यामुळे उमगले मीच मला थेट.
मधुरा मधुरा काय सांगितलं तुला? वाण्याला भेटत असशील तर तुला संध्याकाळी रमाबाई भेट. सांगितलेलं सांगितलं की नाही तुला? त्यांनी काय सांगितलं मला, तुझी लई म्हणून मला खुशी होतो.
सुख दुःखा एकमेका वाटला वाटला,
हे नको सांगू, इकडे मला विचार होतो त्याला.
भेटला देव माझा, भेटला देव.
मला बोलताना नको घेणार होता, म्हणून मी त्या आपला परत यायचा.
आहा गुरु एक माझा विधाता अचल, गुरु एक तुझी माझा विधाता अचल.
हा बरोबर, तुला तुला नको सांगितलं, तू राहणार येतोस तर मी पण करतो.
गुरु बिन दुने सारे विश्व हे सकल, भेटला देव माझा, भेटला देव.
तुला टाकून तुला करतोस का? तू कृपया करून नाही घेतलं. तू मला सांगितलं ना, माझं ते लई काय भेटणार होता मला.
आज शत्रुत्वाच्या योजना करून हाती शस्त्र घेऊन जरी उभी राहिले तरी नात्याला तुम्ही माझे गुरु आहात.
मला त्यात खुशी होतं. मला हेच सांगत होतो की मुंबईला भेट आणि त्याच्यानंतर मला देतो तुला.
अर्थात विजय मिळवण्यासाठी पंचबाणाची योजना करून तुमच्या समोर
शाबास!
मध्ये
विश्वनाथ नतमस्तक होते.
देतो तुला परीक्षा घेत असताना करत असताना विसरली नाहीस, पंचबाणाची योजना घेतलीस ती नमस्कारासाठी.
होय.
मग तू निपुण झालेली आहेस की नाही याची परीक्षा घेत असताना यशस्वी होण्यासाठी
सावधान गुरुदेव.
आहे त्याला पण माझा मित्र आहे आता. साडे सत्तावीस आहे, साडे सत्तावीस आहे.
कोण?
खऱ्या अर्थानं गौरवास पात्र ठरलीस. गुरुदक्षिणा.
हो.
उठ, आम्हाला गुरुदक्षिणा तू देणार.
सांगा गुरुदेव,
आम्हाला माहित आहे तू एका कर्तव्यनिष्ठ बापाची कन्या आहेस, पण तुझ्या वंशात म्हणजे तुझ्या बापाला पुत्र संतती नाही.
काय द्यावं आम्ही तुम्हाला? हो.
तू एकुलती एक कन्या, अर्थात आज तू एक राजकन्या आहेस. उदयिक बापानं विचार केला तर एक केवळ यशस्वी पुरुष तुझ्या नशिबी तुझा पती म्हणून येईल आणि त्यानंतर तू एका साम्राज्याची महाराणी म्हणजे एक राजमाता होशील. आम्ही केलेले संस्कार तुझ्या अंगी असतील. बाळ, राजमाता म्हणून जीवन जगत असताना आमच्या करणी तुझ्या कीर्तीचा डंका ऐकू येईल.
गुरुदेव,
आणि तो का माहित आहे?
हा
विद्वत्ता माणसाच्या अंगी असली म्हणून नाही. विद्वत्तम च नृपत्तम च नैव तुल्यम कदाचनम. स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. राजा फक्त राज्यापुरता, पण एखाद्या विद्वानाची विद्वत्ता त्याला चतुर्दिशेला असं म्हणतात गौरवास पात्र ठरवते. तू राजमाता म्हणून जीवन जगत असताना तुझ्या कीर्तीचा डंका आमच्या करणी येईल. बाळ विश्पला, तीच आमची गुरुदक्षिणा ठरेल, गुरुदक्षिणा ठरेल, गुरुदक्षिणा ठरेल.
निश्चितच गुरुदेव, जी गुरुदक्षिणा आज तुम्ही माझ्याजवळ मागितलं ही गुरुदक्षिणा निश्चितरित्या येईल तुमची शिष्या विश्पला हिच्या जवळून निश्चित मिळेल.
बाळ, आश्रमाच्या बाहेर तुझ्या पित्यानं पाठविलेले मंत्री महोदय रथारूढ होऊन तुझी मार्ग प्रतीक्षा करतायत. केवळ ससैन्यानिशी थाटा माटात तुला तुझ्या राज्यात जायचंय, तिथं तुझ्या आप्त सख्यांची भेट घ्यायची आहे. तेव्हा जा, माझ्या आनंदाचा गोड निरोप.
गुरुदेव.